अंतुर्ली आरोग्य केंद्रात घाणीचं साम्राज्य, स्वच्छ भारत कागद कागदपत्रावरच. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची अवस्था अत्यंत दयनीय आहे. संपूर्ण परिसरात घाणीचं साम्राज्य आहे. स्वच्छतेअभावी रुग्णांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे रुग्णांचे प्रचंड हाल होत असल्याचं विदारक चित्र समोर आलंय. या प्राथमिक आरोग्य केंद्रांपेक्षा शेजारील पशुवैद्यकीय दवाखाना अधिक स्वच्छ व सुसज्ज दिसत असल्यानं आम्ही जनावरांपेक्षा वाईट स्थितीत आहोत का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करतात. आरोग्य केंद्रांच्या परिसरात कचऱ्याचे ढीग साचलेत. प्रसाधन गृहांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. सरकारकडून स्वच्छ भारत अभियान राबवलं जात असलं तरी प्रत्यक्षात या केंद्रात स्वच्छतेचा पूर्णपणे अभाव दिसून येतो. या आरोग्य केंद्रात डॉक्टर, परिचारिका व इतर कर्मचाऱ्यांची अनेक पदं रिक्त असून उपलब्ध कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण आहे. परिणामी रुग्णांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत असून रात्रीच्या वेळी परिस्थिती अधिकच गंभीर होते. अनेक रुग्णांना प्राथमिक उपचार न मिळाल्याने खाजगी रुग्णालयात जावं लागतंय. गावात थंडी, ताप यासारख्या आजारांचं प्रमाण वाढलं असतानाही आरोग्य कर्मचारी गावात फिरकत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. दुसरीकडे पशुवैद्यकीय अधिकारी मात्र गावोगावी शिबिर घेत जनावरांच्या आरोग्याची काळजी घेताना दिसतात. या मतदारसंघात दोन आमदार व एक केंद्रीय मंत्री असतानाही प्राथमिक आरोग्य केंद्राची ही अवस्था का, असा सवाल ग्रामस्थांमधून उपस्थित होत आहे. निवडणुकीपुरतंच आम्ही मतदार आहोत का, असा संताप नागरिक व्यक्त करतात. लोकप्रतिनिधी व प्रशासन या गंभीर प्रश्नांकडे लक्ष देणार का आणि अंतुर्लीतील नागरिकांना किमान दर्जाची आरोग्य सेवा मिळणार का, असा प्रश्न सध्या सर्वसामान्यांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. Twenty four live Maharashtra news करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.